तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आम्ही तर मजेत आहेच हो. आमची नुसती मजा काय सांगावं तुम्हाला, असं मधनं मधनं हात दुखायला लागलाय, एवढं एवढं डेंजर झालं आहे का, इतकं खतरनाकमध्ये. आणि आता थंडी असल्यामुळे तर जास्तच हे व्हायला लागलं आहे. ह्याचा त्रास वेगळा आणि त्या मोठ्या बहिणीचा त्रास वेगळा. लय डोक्याला ताण द्यायला लागली हो तिनं, एवढं टेन्शन द्यायला लागली ना डोक्याला, तिला समजेना झालंय मराठीत सांगावं का इंग्लिशमध्ये सांगावं तीच समजेना झालंय. तुझ्या डोक्यात मेंदू आहे का नाही, का कुठं गेलाय अमेरिकेला, तीच समजेना झाले. जरा मेंदू जरा धुवून घे. सकाळी तुला आम्ही त्या दिवशी पण तुला सांगितलं होतं की झालेलं झालं, ह्याच्या आता ह्या वर्षी नाही केलं ना तर पुढच्या वर्षी ह्याचा आणि त्याचा मिळून डबल आम्ही तुझा बड्डे साजरा करू. तर तू ऐकून घ्यायला तयारच नाही. अगं तू मोठी आहे ना, तुला कळतं का? अकलीचा भाग आहे का नाही तुला? प्रत्येक वेळेस असं भांडणं करून नाराज होणं चुकीचं आहे ना. ठीक आहे, आम्ही पण म्हणतो की आम्ही पण भांडणं करतो, नाराज होतो, पण बोलतो ना, लगेचच बोलतो ना. मग तुला एवढी कशाची गुरमी आली आहे ग? तू साधा फोन पण करत नाही, काय नाही, एवढं काय झालंय तुला? हां, बड्डे केला नाही, हे केला नाही, ते केला नाही. आणि बड्डे करायचंच म्हणलं, तू काही आमदारची लेक लागून गेली का? कुठं कोण जागीरदार आहे का तू बड्डे करायला तुझा प्रत्येक वेळेस? तू तुझ्या नवऱ्याला सांग ना. आता मला सांग, भाऊजींनी सकाळी तुला समजून सांगितलं तर तू भाऊजीचं सुद्धा ऐकत नाही, म्हणजे तुला एवढं झालंय तरी काय? हां, एकांतात नेलं, सगळं समजून सांगितलं भाऊजींनी, असू दे, जाऊ दे, दे विषय सोडून, झालेलं झालं, पुढच्या वर्षी चांगला बड्डे करू, तरीच नाही. नाही म्हणे तुम्ही मेहुणीचीच बाजू घेता, योगीचीच बाजू घेता. अगं याच्या अगोदर तू योगिता योगिता म्हणत होती, आता तू योगीवर आली का? आता तुझा बड्डे केला नाही म्हणून काय अगं? आणि जाते निघून. अगं जा ना, तशीच पुढं जा, तिकडं जंगला जंगलातनं जा. आणि भाऊजी तुम्ही पण काय मनावर घेऊ नका, द्या सोडून, जाऊ दे तिला कुठं जायचंय तिकडं, एवढं टेन्शन घेऊ ना तुम्ही पण. आणि तू 100% हे व्हिडिओ बघावं लागेल तुला आणि शेवटपर्यंत बघायचा, कळलं? उगं चार वेळा सारखं नाटकं नाटकं, आता समजून घेईल मग समजून घेईल, आता थांबवल हे कर, पण तुझी नाटकं जास्तच चालू झाली ती. अगं डोक्यात काय तुझी बटाटे येते का कांदे भरले ती? मेंदू आहे का नाही तुझ्या डोक्यात थोडा तरी? लय राहिला. आणि तुझ्यामुळे ही एवढं सगळं झालंय का पराक्रम, तुझ्यामुळे पडलंय हे सगळं मला काय. आणि तुझ्यामुळं तिकडं आई रडायला लागली, तुझ्यामुळं फक्त. तुला अकलीचा भाग आहे का नाही? मनानं पण मोठी आहे आणि अंगानं पण मोठी आहे, तरी पण डोक्यात तुझ्या काही बसत नाही आहे, येड्यासारखं करायला लागले उगाचच. हां, झालं ना आता, झालं गेलं, विसरून जावं, पुढच्या पुढं बघायला येईल का? मागचा दिवस पुढे येणार आहे ते का?
केलं ना आता ह्याच्या अगोदर केलं नसेल ध्यानात राहिलं म्हणून एवढं काय एवढं एवढं शेवटच्या टोकापर्यंत. आणि काय म्हणे, हां मेहुणीचीच बाजू घेता, जावा मग तिकडं. तुला तोंडावरून नीट बोलायला शिकायचं, कळलं का? लय राहिलं, नीट बोलायला शिकायचं तुला आत्ता सांगते. तिकडं जावा आणि तिकडंच राहावा. हां एवढं वेड्यासारखं करायचं असतं वे तवा. त्या आईला फोन करत नाही, आई तिकडं टेन्शनमध्ये, तिनं रडायला लागली तिकडं. योगिता पण बोलते. हां रात्री सांगितलं तरी मी समजावून आईला, जाऊ दे येईल फोन, करल तुला फोन, पण तुझं नाही, तू तुझ्याच ह्याच्यात माझा बड्डेच का केला नाही? आणि भाऊजी म्हणतात ना ते बरोबरच आहे, तुझा बड्डे करायला तू काय आमदारची लेक लागून गेली काय? हा एवढं प्रेमानं सांगते, त्या राग राग आलाय भाऊजींना तरी हसून घालवतेत का तर जाऊ द्या बायको आहे. मग काय म्हणे एवढ्या गुरमीनं मी तुमची बायको आहे, मग माझा बड्डे ध्यानात राहिला नाही तुमच्या. अगं भाऊजींना तेवढंच काम आहे का तुझा बड्डे साजरा करत बसायला? त्याला दुसरी कामं नाही तीत का? हाय ती का नाही ती कामं? तू सांगितलं तर तुझ्या त्यांच्या ध्यानात राहील ना. तू सांगायचं काम होतं तुझं की हो माझा उद्या बड्डे हो, केक वगैरे आणा. मग पुढच्या पुढे बघितलं असतं, नसता आणला तर एक ठीक होतं. तू सांगून सुद्धा भाऊजींनी नसता आणला तर तेव्हा तू बोलायचं होतं. आणि तुला ह्याच्या अगोदर पण सांगितलं होतं की भाऊजी तसल्या बड्डेच्या ह्याच्यात इंटरेस्ट घेत नाहीत. म्हणे मिळवणीची बाजू घेता, बहिणीची बाजू घेता, घेणारच ना, कारण आमचं काही चुकतच नाहीये. चुकते ते तुझं चुकते, हट्ट धरून बसले माझा बड्डेच का केला नाही. मला त्रास वाटते ना, 10-15 केक आणावं, तिला एकदमच खाऊ घालावं 10-15 केक, म्हणजे तिला पण बड्डे केल्यासारखा वाटेल आणि आम्हाला पण केक खाऊ घातल्यासारखा वाटेल तिला. झालं गेलं विसरून जायचं तर उगं पाणी लावत बसले त्याला. म्हणजे एवढं काय झालंय तुला ग? एवढी कशाची गुरमी आली आहे तुला? आ माणसं सांगते ती, बोलते ती, ही करते ती. अगं मोठी बहीण आहे ना तू, मोठी बहीण आहे तू, समजून घ्यायला पाहिजे होतं का आम्ही समजून घ्यायचं? आम्ही लहान आहे तुझ्यापेक्षा. तूच एवढं येड्यासारखं केलं म्हणल्यावर आम्हाला नको वाटतंय करायला येड्यासारखं? आम्ही तर त्यापेक्षा जास्त करू ना येड्यासारखं. स्वतः पण दुःखात राहायचं आणि आम्हाला पण दुःखात ठेवायचं. धड कुणाच्या कुणालाच मेळ लागला नाही पाहिजे. इथं माझं मला एक तर 2-3 दिवस झालं हे दुखतंय मुलकाचा, ही हात सुजला एवढा मोठा.
चला शाळेत जाते.
जा बाई तू शाळेत जा, नाहीतर परत आणखीन तुझं तिसरंच काहीतरी बोलायची परत. तू काय मध्ये बोल नको, जा, आमचं आमचं चाललंय, तुझं काय आहे मध्ये?
बोलतच नाही मध्ये मी.
हा बोल नको.
फक्त चालली शाळेत मी.
हा जावा, नीट जावा.
ती कुठं दोन शब्द बोलली की मावशी तू चुकीचं केलं, तर तेवढ्यावर पण तिनं महाभारत केलं. का तर म्हणे बहिणीची पोरगी मला बोलली. हे असं मी सकाळपासून आणखीन जेवण केलं नाही. मी आता म्हणलं भाजी बनवायला घ्यावी, तेवढ्यात योगिताचा व्हिडिओ बघितला, त्यात आई रडली. आई रडली की मला कसं तरीच वाटलं. मग हिला अकलीचा भाग पाहिजे का नाही सांगा बरं? हिला कळलं पाहिजे का नाही? एवढा बड्डेसाठी एवढा एवढा पाक तिनं इश्यू केला म्हटल्यानंतर ना, एवढं सगळं गाव गोळा केलं तिनं बड्डेसाठी, तरी पण तिला नाही. भाऊजींनी सांगितलं तरी पण नाही, हसून घालवते तर तरी पण हिला कळत नाही, नाही मला यायचं. अगं नाही यायचं ना तर नको येऊ, राहीतच कुठं जंगलात सोडली तिथं. आणि भाऊजी तिला सोडूनच या तिकडं जंगलात, राहू दे तिला कुठं राहायचं तिकडं. एवढं वेड्यासारखं करते ती तेव्हा. तुला एकदा शेवटचं सांगते, त्या आईला फोन कर आणि आईला सॉरी बोल, कारण तुझ्यामुळं आई रडली आत्ता. काय आमचं जाऊ दे, आमचं काय आम्हाला नाही सॉरी बोललं तरी चालतंय, आमच्या काय अंगाला वेज पडत नाही ती. तू सॉरी नाही बोलले काय बोलले काय, आम्हाला काय फरक पडत नाही. आणि बोलू पण नको तू सॉरी. काय आम्ही म्हणलं ना, तू जरी म्हणायला लागली ना मला सॉरी म्हणायचंय, आम्ही म्हणू देणार नाही, आम्हाला म्हणूच नको सॉरी तू, काही गरजच नाही सॉरी बोलायची. आणि मी जाणार नाही, आणि जाऊच नको तू, नाही गेली तरी चालतंय, माहेरी नाही गेलं तरी चालतंय, तू जाऊच नको तू माहेरी, काही नडलं नाही तुझं माहेरी जायचं. एवढं बड्डे केला नाही म्हणून एवढं, पण ह्याच्या अगोदर म्हणली नाही की बाबा भावानं मी पुण्यावरून आली एकटी बड्डे केला, मला सुद्धा साधा फोन केला नाही. परत दुसऱ्या वेळेस पण दोघी मायालेकी गेल्या, बड्डे केला, त्यावेळेस पण मला फोन केला नाही की आम्ही बड्डेला चाललोय की काय असं तसं. मी त्या दिवशी सहज नुसतं ते पाहुणे आले म्हणून ह्यांनी म्हणले मला की बड्डेला भैयाने तिकडंच बोलवले, तिकडंच जाऊ आणि ते पाहुण्यांना पण बघणं होईल, असं होईल तसं होईल, त्या हिशोबानं आम्ही गेलो होतो. तर इकडं जाळ धूर संघ निघलाय का तर त्यांचा बड्डे केला आणि माझा बड्डे ध्यानात राहिला नाही. आता मोठ्याच माणसांना असं करायचं म्हणल्यानंतर ना मग बारकी काय करतेली ह्याचा विचार केला. आता आता एवढं सगळं बोलून झालंय तर ह्या गोष्टीचा जरा थोडा विचार कर. आणि व्हिडिओ जर तू शेवटपर्यंत नाही बघितला तर तुझं काय खरं नाही, तुला हे पण सांगते. आणि पहिलं हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या आईला फोन करायचा, तुला शेवटचं सांगते आणि शेवटची वॉर्निंग पण देते, नाहीतर घरी येऊन भांडीला, घरी येऊन भांडणं होते आणि काय होईल मला माहिती नाही. तुला लास्ट वॉर्निंग देते मी, ती पुढच्या पुढं बघायला. मग आता बाद झाली तुझी नाटकं.